Hello guys, welcome back to our new video आणि #वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे संकष्टी आणि आज साखर चौथीचे गणपती बसतात. आरोहचा गणपती आहे. सो आपण गावात जाऊ आणि बघूया काय तयारी चालली ते. चला. सो गाईज, इथे दादाचा गणपती आहे आणि इकडे बघ, भाऊ बहिणी कशी खेळायला बसली. करा आरती करा. खूप छान असं डेकोरेशन. ही दादा कला कोणाची आहे? ही कला कोणाची आहे का? तुझी. खूप छान. पण हा झाड दरवर्षी असतंय काय माहिती. हाय खाली. ही किट्टूचा ड्रेस बघा, ड्रेस दाखव किट्टू. नुसती दाखवतोय. आम्ही आता घरी जाऊ तर तुम्हाला दाखवीन संध्याकाळी काय एन्जॉय करतोय. आणि बनसी बघा, त्याला पण आणला तर त्याला झोप आली. डी शाळेत गेलेला आहे, त्याला 2:30 वाजता आणायला जायचं आहे. आता 2 वाजलेले आहेत. सो गाईज, मी आता चाललोय स्कूलला, डीला आणायला आणि बन्सीला ठेवते आईजवळ. बन्सी हाय कर, हाय. हा बघा, हा एक सोबत असते रोज माझ्यासोबत स्कूलला. हाय कर. मॅक्स. हे बघा नन्नी. नन्नी हाय कर. सो गाईज, आता 2:30 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत आणि मी चाललो स्कूलला. बन्सीला ठेवला आहे आईजवळ. आणि ही बघा, हा मॅक्स सोबत, हा एक बंकू सोबत आणि ती एक राणी सोबत, सगळी सोबत येतात. ते मागूनच धावते, ती पुढं गेली दोघं पण. ए चल. आता यांना बघून सगळी कुत्री ओरडायला लागतील बघा. नुसता आवाज येईल इकडून तिकडून, पण जवळ कोण नाही येणार. तो बघा तिकडून आलाय भुकत. हा बघा, नुसता रस्त्यात धावेले. मॅक्स, शाळा सुटली आता. हे बघा.
हा बघा, डी आलाय स्कूलमधून आता. आता चाललोत घरी. डी, हाय कर. त्यांना बोलव सगळ्यांना, चल. हा बघा, आत्ता आलाय. चला या.
बंकू.
हा बघ, आलाय. धर, धर, धर. ए, चल. ते बघा, आता तिकडे भुकते.
धर. माझे.
तीन आहेत, तीन.
तिघांना. चल, चल.
काहीच. हा बघा, त्याला सवय नाही सोबत यायची. दोनच दिवस झाले तो सोबत येते, बाकी दोघा जणांना कंटिन्यू असतात सोबत. त्याच्यामुळे तो नुसता मागून मागून धावते, घाबरते कुत्र्यांना. हा बघा, जास्ती लांब जातच नाही. ती तेवढ्यावर पोचली, हा अजून माग आहे. सो गाईज, पोचलो आता घरी. हा बघा, तिकडं आलाय, बघा, आलाय. ये लवकर. चप्पल घालील आधी, त्याची तर नाही चप्पल. थांब, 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 पडशील. कुठं जायचं?
गावात.
कशाला?
कधी जायचं हो?
कशाला?
गणपती आहे ना.
कोणाचा?
अरे हो.
आरोहनच्या गणपती जवळ जाऊन आलो आम्ही आता संध्याकाळी. ओके. सो गाईज, आता दुपारीचे 2:45, 3 वाजायला आलेत आणि बन्सी आता डी झोपणार आहे दोघं पण. सो थोडंसं झोपवते आणि नंतर भेटूया आपण संध्याकाळी. सो गाईज, इथं आता दोघं पण झोपलेत. का उठणार नाही, उठल्यावर दाखवते तुम्हाला. सो गाईज, हा बघा बन्सी इथे झोपलेला, उठला आता. आणि आता संध्याकाळचे वाजले 5:15. इथे बन्सीला ठेवला दादांच्या इथे. माझं थोडंसं काम आहे, ते करते. आणि अजून दादांचा गणपती आहे, उद्या विसर्जन आहे. साखर चौथीच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन असतो. तर उद्या पण व्लॉग बघा तुम्ही विसर्जनाचा. आणि आज पण बघा कंटिन्यू व्लॉग हा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला, अजून डी झोपलेला आहे, बन्सी उठला आहे, त्याला त्या बाजूला ठेवलं आहे. माझं काम आहे थोडंसं. हा बघा, जाईन तिथं मागे आहे तो. दादांच्या इकडे गेलो तिथं पण सोबत, स्कूलला गेलो तिकडे पण सोबत.
आज ऊन मस्त आहे, सर्व हिरवगार दिसतंय. हा बघा इकडशी आला. सो गाईज, इकडे बनसी आलाय, डी आलाय, सर्व कामं झालेले आहेत. आता इकडे दिवाबत्ती करते, त्याच्यानंतर जेवण. दिवाबत्ती करताना बघा बन्सी कसा मांडीवर बसतो. डी आणि बन्सी चालल्या मामाकडे, आता खेळायला चाललेत दोघं. बन्सी बाय बाय. काय झाला? ती जाईल. गाईस, त्या खड्ड्यात गोरपाल आहे. मला वाटलं साप दिसला काय. हे बघा, ह्या खड्ड्यात आहे.
आहे ना.
काय तिथं कागऱ्याला बघा, कागरा मस्त झालाय, बहरलाय. हे बघा, इथं गोरफाल आहे, ह्या खड्ड्यात आहे बघा. डीला दिसली. इथं आहे बघा गोरफाल, इथंच फिरत असते ती. बघा गेली आतमध्ये, ह्याच्यात आहे. आता मी गेल्यावर येईल ती बाहेर. गाईच, आता संध्याकाळ झाली, मागे बघा. तिचा आता 9 मंथ चालू आहे माझ्या फ्रेंडचा, शेव्यामध्ये राहते. सो डिलिव्हरी तिची कधी पण होईल, त्याच्यामुळं तयारी करून ठेवते. तिला बालोती देऊन येते, कारण त्यांचं इथे कोणीच नाही. ती तिकडची आहे, UP बिहारवरून आलेली आहे. सो ती दोघंच जणं राहतात, कपल. सो आज पब्लिक जास्तीच आहे. गावात चाललोय आम्ही आरोच्या गणपतीशी.
चलो.
चलो.
हे मात्र आमचा डॅशिंग, त्याच्या बर्थडेला आवर्जून आलेली आमची अक्षरी. Special guest.
दोघीच केले.
पैशांवाला
वा,
काय म्हणजे काय?
काका काका तुली खायला के.
काय म्हणजे काय समजलाच नाही काय आहे. ब्रो कोणी हल्ला
चिवूचा दिसतंय.
चिवूचा दिसतोय.
माझा नाही, मी नाही करणार.
तुला
बर्थडे आहे का गणपती?
कुंकू नको जास्त लावायला तुम्ही.
नाव नाही लिहायचं.
आल त्याची माखुनी.
ए ए, निशू, हात नको लावू.
त्या सुशीलच्या नवसाचा बाप्पा बघा आणि आज त्याचा बर्थडे.
थांब. पहिल्याच दिवशी गणपतीचे.
किती लक्की आहे बघ.
कॅन्डल लावू दे. हे तुला घे.
ही ब्लॉक मध्ये मामी.
अक्षरी कधीपासून घेऊन आहे त्या खेळणा.
अक्षरी उत्साह आलाय तिला, उत्साह.
माची. अरे भुकू का पाहत आलास तू? नको, शिजल्या नाही जराशा.
Birthday to you, happy birthday. अरे उडव,
बाबा तो कधी.
अरे लवकर लवकर. मोहित.
हो, आता बसू नका हा, नाही तर पर्सल.
ये ये ये, बसा बसा. नाही नाही का.
आजची शेवटची रात्र आणि मेनू काय आहे ताई? पॅटीसची भाजी चालू आहे. इकडं ते बेसन हा आणि इकडं पोळ्या केल्या. शेवटची रात्र नैवेद्याला.
पोळ्या तिकडे कॉर्न बनवायचे आहेत.
स्वीट कॉर्न बनवायचे आहेत ते बघा. इकडं बन्सी कॅडबरी खाते.
हाय कर.
बन्सी, हाय कर. छान छान. बनवायची सुरुवात आता.
ट्राय करते मी.
ए, चटणी बनव लवकर.
चटणी बनवतो.
कापायला घेतो.
चटणीला लसूण वेगळा आहे तो, नाही अमूलचा नाही भेटणार.
कुणी बघितलेली?
तो डिमार्टशी आणलेला म्हणजे.
काय मग?
कोणी लाईक केलं?
स्वीट कॉर्नची तयारी. वहिनी नुसती कापते बस दणादण.
चटणीचा काय?
आता पृथ्वी उलटी फिरवली असतीस तुम्ही. गंभीर मोरया.
एक नाही राहू.
फुगारे उठून आलं. हा, एक नाही डाव काय दोघवा ना, एक नाही डाव.
एक नाही डाव. 70 रुपये गेलं, 5 रुपये अशी 50 रुपये दिलं. म्हणजे झालं किती डाव? 70.
नाश्त्याची सुरुवात.
इथंच जायचं टाकू.
इकडे फुगे,
मग काय करतो?
मोदक, चटणी.
टाक चटणी टाकत जरा टाक.
इकडे अजून होता ताई बनवते.
अरे कोण खाईन नाही.
इकडे पोल्यांचा प्रसाद कर, तुकडा कर. किती आहेत अजून? बाबा बाबा, अजून तेवढं आहे, तेवढं करायचं आहे, तेवढं झालं, एवढं वाटून झालंय.
हा काय चल पटकन.
खाऊ खा, खाऊ आणले मग.
11 दिवसाचा आलास ना, चाललास का लगेच?
एन्जॉय विसर्जनाला.
हो.
मला माहितच नाही. सोय करून ठेव, चटणी आहे, तिखट लागल.
तेच सांगते, पाणी बोलता.
प्रसाद आधी वाटत
आहेत आहेत.
फास्ट, आधी ही बाबी फास्ट कर, संपला इकडचा सगळा.
थांबा आता. तुम्हाला देऊ चटणी?
टेस्ट कशी आहे?
तेच तो का?
टेस्ट कशी आहे?
टेस्ट मस्त आहे, एक नंबर. चटणी पण मस्त आहे. पोलीचं बाग बोलूच नको.
पोली, पॅटीस न मोदक सगळा मिक्स.
मोदकात काय नाही, रिकामा आलं.
नुसता पीठ आलाय. ढोल वाजवते काय? ए ढोलकीवाल्या,
ढोलकी शिकले.
मांडी ठेवले तिथे मक्के आता उकडत. स्वीट कॉर्न बनवायचं आहे. किती टाइम लागेल?
10-15 मिनिट.
झालं काय?
नाही.
स्वीट कॉर्न रेडी आहेत. हा, वहिनींची रेसिपी आहे. तसाच रे. चला, 1:30 वाजले. उद्या डीची आहे स्कूल ना. डी जाशील ना?
ग्लास नाही.
नन्नीची काय सुट्टी आहे, उद्या विसर्जन आहे त्यांचा. आजची शेवटची रात्र. बन्सी बघा, त्याला पण झोप नाही. चल बोल, गुड नाईट, बाय बोल, बाय कर. चला बाय.